व्यवस्थित आहार दिला तर आपण गाभण काळामध्ये आपण त्यांची झीज भरून काढली, वासरांची ग्रोथ चांगली झाली तर पुढच्या येताला गाय हे 5 ते 10% आपल्या उत्पादनामध्ये वाढ देत असते. नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण जनावरांचे दूध उत्पादन घट होण्याचे कारणे पाहणार आहोत. गाभण काळामधील झालेली आपदा, यामध्ये गाभण काळामध्ये जनावरांना स्वतःची झालेली झीज भरून काढणे व वासरांना जे वाढीसाठी लागणारे अन्नद्रव्य पुरवठा करणं यामध्ये ऊर्जा एनर्जी खर्च करावा लागते. व्यवस्थित आहार दिला तर आपण गाभण काळामध्ये आपण त्यांची झीज भरून काढली, वासरांची ग्रोथ चांगली झाली तर पुढच्या येताला गाय हे 5 ते 10% आपल्या उत्पादनामध्ये वाढ देत असते. तर सर्व शेतकऱ्यांनी हे बघितलं पाहिजे ते की आपण गाभण काळामध्ये त्यांना पौष्टिक आहाराची पूर्तता ही जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न केला पाहिजे ते, जेणेकरून पुढच्या येताला आपल्याला जास्तीत जास्त दूध उत्पादन भेटेल, तसेच ते जे पीक पिरियड आहे ते जास्त काळ त्या गाईचा टिकून राहील. यानंतर आपण दुसरे कारण जर बघायचं झालं तर ते आहे लसीकरण. बऱ्याच वेळेस आपण लसीकरणाकडे फार दुर्लक्ष करतो, पण त्याचा तोटा आपल्याला हे FMD सारख्या, खुरीसारख्या आजारांना मोठा आपल्याला फटका बसतो. आणि हे आजार हे फक्त एका गाईला पुरता मर्यादित राहत नाही किंवा एका जनावरापुरता मर्यादित राहत नाही, तर ते आपल्या सगळ्या फार्मला अफेक्ट करतो आणि यामध्ये आपली खूप मोठ्या दूध उत्पन्नामध्ये आपलं नुकसान होतं, आर्थिकदृष्ट्या होतं आणि आपल्या पुढील काळामधील गायींच्या जनावरांची उत्पादन क्षमता ही कमी होते. त्यामुळं सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या पशूंचं वेळेवर लसीकरण करणे हे फार गरजेचं आहे. मी सर्व शेतकऱ्यांना अपेक्षा करतो की आपण हे सर्व बघितलेले पॉईंट यावर लक्षित करून यावरती उपाययोजना कराल. कुठल्याही आजारामध्ये असंतुलित आहारामुळे जनावरांची दूध देणाऱ्या जनावरांची फार मोठ्या प्रमाणामध्ये शारीरिक झीज होत असते. त्यासाठी कन्हैय्या ॲग्रो पशुखाद्य हे खूप उपयुक्त ठरतं की त्यांची झीज भरून काढण्यासाठी व येणाऱ्या काळामध्ये त्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी. मी आशा करतो की सर्व शेतकरी बांधव आपण पाहिलेल्या सर्व पॉईंटवरती लक्ष केंद्रित करून योग्य तो व्यवस्थापन आपण आपल्या फार्ममध्ये गोठ्यामध्ये कराल. कन्हैय्या ॲग्रोच्या साथीनं आपली प्रगती नक्कीच होईल. धन्यवाद.